सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आज अ, वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, काल अ, परवा एक अतिशय दुःखद घटना वाशिम जिल्ह्यामध्ये घडली. दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अ, गरोदर मातेचं जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये निधन झालं. तर अ, श्वेता पडघाने या मयत महिलेला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम आज आम्ही इथं आलेलो आहोत. आम्ही पाच तारखेला लेखी तक्रार दिली होती वाशिमच्या शहर पोलीस स्टेशनला, परंतु शहर पोलीस स्टेशनमधून अद्यापही यांच्या कुटुंबांना फोन आला नाही. तपास कोणत्या दिशेने चालू आहे असा प्रश्न मी इथलच्या ठाणेदार साहेबांना विचारतो. आणखी आम्हाला फोन आला नाही, आणखी कोणत्या प्रकारचं अ, अधिकारी आमच्या घरी आला नाही. गरिबाचा मृत्यू हा मृत्यू नाही का, अशा प्रकारचा प्रश्न मी विचारतो. आता जर ही एका श्रीमंत घराण्यातली किंवा एखाद्या अ, पुढाऱ्याची जर लेकबाळ असती किंवा मुलगी असती तर आतापर्यंत तपास हा फास्ट चालला असता, परंतु एका गरिबाची एक मुलगी आहे म्हणून तपास हा थांबलेला आहे का, अशा प्रकारचा प्रश्न माननीय सी ओ साहेबांना, सी एस साहेबांना आणि माननीय ठाणेदार साहेबांना या व्हिडिओ मार्फत विचारतो विचारतो. आज आम्ही कलेक्टर मॅडमला भेटलो. मॅडमनी सांगितलं की अहवाल येऊ द्या, अहवाल आला तर कोणतेही यामधून सुटणार नाही, सर्व अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करू, सदोष मनु मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू, त्यांचे परवाने रद्द करू, अशा प्रकारच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या त्वरित पार करू, अशा प्रकारचे आश्वासन माननीय कलेक्टर मॅडम यांनी दिलेलं आहे. जर येत्या दोन ते तीन दिवसामध्ये जर यांना या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर पुढच्या आठवड्यामध्ये, आजचा आहे शुक्रवार, पुढच्या आठवड्यामध्ये सर्व किंवा पंधरा ऑगस्टला माननीय पालकमंत्री साहेब येणार आहेत, यांच्या कार्यक्रमामध्ये आम्ही धरणे आंदोलन करू, आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि तीव्र आंदोलन करू. हे आंदोलन सर्वपक्षीय, सर्व धर्मीय आणि सर्व समाजाच्या वतीने करण्यात येणार येणार आहे. ही गोष्ट एका श्वेताची नाही आहे, तर येणाऱ्या सर्व असंख्य श्वेताची आहे. पडघाने कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, श्वेताला न्याय मिळाला पाहिजे, ही आमची सर्व वाशिमकरांची मागणी आहे. तरी आपण सर्व या होणाऱ्या आंदोलनामध्ये यावं आणि या पंधरा ऑगस्टच्या कार्यक्रम कार्यक्रमाच्या तीव्र आंदोलनात यावं अशा प्रकारचं आवाहन करतो. आणि माननीय कलेक्टर मॅडमनी, सी ओ साहेब सी एस साहेबांनी आणि एस पी साहेबांनी या प्रकरणाकडे दखल घ्यावी, आरोपींना सोडू नये, कोणतेही आरोपी सुटला नाही पाहिजे, अशी सर्व पडगा पडघाने कुटुंब आणि सर्व वाशिमकरांची ही मागणी आहे, सर्व पक्षाच्या लोकांची मागणी आहे. एवढं सांगू इच्छितो आणि धन्यवाद. ठीक आहे.